नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही News बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. ज्ञानेश्वर पाटील यांच्या भगीरथ प्रयत्नामुळे कुंडाणेकरांची भागते तहान. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाची बनावट दारू कारखान्यावर धाड. परिचारिका दिनानिमित्त Dhule जिल्हा रुग्णालयात भव्य रक्तदान शिबिर संपन्न. निजामपूर पोलीस ठाणे हद्दीत झालेल्या पवन ऊर्जा टॉवर चोरी प्रकरणातील चोरटे गजाआड. अक्षय तृतीया सणाच्या पार्श्वभूमीवर सोने चांदी खरेदीतून तीन कोटींचा टप्पा ओलांडला. मातृत्वापासून वंचित महिलांसाठी परवडणारी उपचार सुविधा आता Dhule शहरात उपलब्ध. महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त धुळ्यात रॅली संपन्न. महात्मा बसवेश्वरांचे कार्य सर्व घटकांसाठी प्रेरणादायी, चंद्रकांत रघुवंशी. पाहूया बातमीपत्र विस्ताराने. Dhule तालुक्यातील कुंडाणे वरखेडी येथील श्री ज्ञानेश्वर पाटील यांनी आपल्या भगीरथ प्रयत्नाने ऐन उन्हाळ्यात पिण्याच्या पाण्यासाठी वणवण फिरणाऱ्या महिला आणि कुंडाणेकरांची तहान भागविण्याचं काम केलं आहे. स्वतःच्या मालकीच्या शेतातील विहिरीवरून स्वखर्चाने गावापर्यंत पाईपलाईन टाकून पाणीपुरवठा योजनेच्या टाकीत पाणी टाकून पिण्याच्या पाण्यासाठी चाललेली वणवण थांबवली आहे. त्यामुळे पाटील यांचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे. श्रीयुत पाटील हे मुंबई येथील म्हाडा विभागातील निवृत्त अभियंता आहेत. Dhule शहरापासून केवळ सहा किलोमीटर अंतरावर असलेल्या कुंडाणे वरखेडी येथे दुष्काळामुळे नैसर्गिक पाण्याचे स्रोत आटल्याने पाणीपुरवठा योजनेच्या विहिरींनी तळ गाठला आहे. त्यामुळे पिण्याच्या पाण्याची भीषण टंचाई निर्माण झाली आहे. ही टंचाई लक्षात घेत ज्ञानेश्वर पाटील यांनी आपल्या मालकीच्या शेतातील विहिरीपासून स्वखर्चाने पाईपलाईन करून गावातील पाणीपुरवठा योजनेच्या टाकीत पाणी टाकून कुंडाणेकरांची पाण्याची तहान भागवली आहे. ज्ञानेश्वर पाटील यांच्या या स्तुत्य नियोजनाचे सर्वत्र कौतुक होताना दिसत आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाने छापा टाकून Dhule तालुक्यातील नेरनजीक महाकाली शिवारातील एका पत्र्याच्या शेडमध्ये बनावट देशी दारू निर्मितीचा कारखाना उद्ध्वस्त केला. तेथून सात लाख तेरा हजार दोनशे साठ रुपयांचा मुद्देमालही हस्तगत करण्यात आलाय. ही कारवाई गुरुवारी मध्यरात्री करण्यात आली होती. या प्रकरणी ज्योतिकुमार छोटूलाल सेन वय सदतीस यास अटक करण्यात आली आहे. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर प्रशासन अलर्ट मोडवर आहे. Dhule तालुक्यातील नेरजवळील महाकाली शिवारात रवींद्र चिंतामण धोबी यांच्या शेतातील पत्र्याच्या शेडमध्ये बनावट बेकायदेशीर दारू निर्मितीचा कारखाना सुरू असल्याची गुप्त बातमी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या भरारी पथकाला मिळाली. माहिती मिळताच त्याची पडताळणी करत गुरुवारी मध्यरात्री पथकाने छापा टाकून कारखाना उद्ध्वस्त केला आहे. येथून दोनशे अठ्ठ्याऐंशी सीलबंद बाटल्या, ड्रममध्ये साठवून ठेवलेली बनावट दारू, सातशे वीस पुठ्ठे, बाटलीला लावण्यासाठी असलेले बूच, रिकाम्या प्लास्टिकच्या बादल्या, बाटली सीलबंद करण्यासाठी machine, mixing machine, hydrometer, thermometer, डिंग सिलिंग टेप, तीन इलेक्ट्रिक बोर्ड वायर, दोन प्लास्टिक नरसाळे, एक मोबाईल असा एकूण सात लाख तेरा हजार दोनशे साठ रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे. बारा मे या जागतिक परिचारिका दिनानिमित्त Dhule जिल्हा रुग्णालय येथे आज अकरा मे रोजी जिल्हा व स्त्री रुग्णालय, महाराष्ट्र नर्सेस फेडरेशन शाखा Dhule आणि भाऊसाहेब हिरे मेडिकल कॉलेज व शासकीय रुग्णालय यांच्या संयुक्त विद्यमानाने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. या शिबिरात रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. आयोजित कार्यक्रमाच्या प्रारंभी परिचारिकांचे आद्य दैवत फ्लॉरेन्स नाईटिंगेल यांच्या प्रतिमेस जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दत्ता देवगावकर यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले. यावेळी अतिरिक्त जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर महेश भडागे, स्त्री रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर स्वप्नील सांगळे, निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर रवी सोनवणे, डॉक्टर हिमांशू सोनवणे, जिल्हा रुग्णालयाच्या सहाय्यक अधिसेविका श्रीमती भारती निर्मल, महाराष्ट्र नर्सेस फेडरेशनच्या जिल्हाध्यक्षा श्रीमती प्रतिभा घोडके, उपाध्यक्ष अमरजित पवार, सचिव सुवर्णा सूर्यवंशी, परिसेविका वंदना मोरे, दीपाली मोरे, मनीषा कुलकर्णी, निलिमा लढे, अश्विनी कदम, अनुपमा लोंढे आदी उपस्थित होते.
नमस्कार, मी प्रतिभा घोडके, महाराष्ट्र नर्सेस फेडरेशन चे जिल्हाध्यक्ष. आज आम्ही बारा मे जागतिक परिचारिका दिनानिमित्त रक्तदान शिबिर आम्ही आज आयोजित केलेले असून हे रक्तदान शिबिर जे आहे ते जिल्हा शल्य चिकित्सक आणि महाराष्ट्र नर्सेस फेडरेशनच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही ते आयोजित केलेले असून आज रक्ताची Dhule जिल्ह्यामध्ये रक्ताचा तुटवडा भरपूर प्रमाणात होत असून आहे, त्यामुळे आम्ही आज हे रक्तदान शिबिर ठेवलेले आहे. तर माझी धुळेकर जनतेला देखील हीच एक विनंती आहे की त्यांनी जेवढे काही रक्तदाते असतील त्यांनी कृपया करून मा हिरे मेडिकलला जाऊन रक्तदान करावे, अन्यथा आज एक वाजेपर्यंत आपला Dhule जिल्हा रुग्णालय येथे रक्तदान शिबिर सुरू आहे, तर तिथे त्यांनी यावे अशी मी त्यांना विनंती करते. तसेच आज येथे रक्त रक्तदाते जे आहेत ते आमचे सर्व परिचारिका बंधू भगिनी, डॉक्टर्स, त्यानंतर जिल्ह्या जिल्ह्याचे जे रुग्ण येत आहेत त्यांच्याबरोबर जे नातेवाईक आहेत त्यांनी देखील रक्तदान येथे केलेले आहे. त्या सर्वांचे मी आमच्या महाराष्ट्र नर्सेस फेडरेशनकडनं आभार मानते व तसेच सर्व पत्रकार बंधूंनी यासाठी खूप मदत केली, त्यामुळे सर्व पत्रकार बंधूंचे देखील मी आभार मानते. धन्यवाद.
साक्री तालुक्यातील निजामपूर पोलीस ठाण्याच्या पथकाने नुकत्याच केलेल्या धडक कारवाईत पवन ऊर्जाच्या टॉवर चोरी प्रकरणातील एका संशयित आरोपीला ताब्यात घेतले होते. त्याची कसून चौकशी केली असता त्याने गुन्ह्याची कबुली करून त्याच्याकडून दोन लाख पंचवीस हजार आठशे रुपये किमतीची तांब्याची तार हस्तगत केली आहे. ही चोरी तीस एप्रिल रोजी रात्री दीड वाजेच्या सुमारास टिटाणे शिवारात टॉवर क्रमांक एकोणतीस मध्ये सुरू होती आणि ही चोरी सुरू असल्याचं येथील सेक्युरिटी पथकास दिसलं. त्यानंतर याची कुणकुण लागताच चोरट्यांनी तेथून पळ काढला. यावरून सेक्युरिटी मॅनेजर विजय पवार यांनी अज्ञात चोरट्याविरुद्ध निजामपूर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल केला होता. या सदर गुन्ह्याचा शोध घेत निजामपूर पोलिसांनी एका संशयित संजय यादव पिसाळ वय बत्तीस राहणार वाजदरे याला तीन मे रोजी ताब्यात घेतले होते. त्याने गुन्ह्याची कबुली दिली असता त्याच्याकडून दोन लाख पंचवीस हजार आठशे रुपये किमतीची तांब्याची तार हस्तगत केली. तसेच उर्वरित दोन आरोपी सुखदेव आधार मालचे, सुनील उर्फ भंगा अशोक सोनवणे, जिभाऊ दाजमल बागुल सर्व राहणार टेंबे साक्री तालुका यांना टेंबे येथे सापळा लावून अटक केली आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक असलेल्या अक्षय तृतीयानिमित्त बाजारात सोने चांदी वाहनांची मोठ्या प्रमाणावर उलाढाल झाली. सोने चांदीच्या खरेदीतून तीन कोटींचा टप्पा ओलांडला तर शंभराहून दुचाकी आणि काही प्रमाणावर चारचाकी वाहने शहरात दाखल झालीत. तळपत्या उन्हातही बाजारात रेलचेल दिसून आली आहे. अक्षय तृतीयाला सोने खरेदी करण्याची परंपरा आहे. शुक्रवारी सोन्याचा दर हा दहा ग्रॅमला त्र्याहत्तर हजार चारशे रुपये आणि जी एस टी असा होता, तर चांदी प्रति किलो पंच्याऐंशी हजार रुपये इतका होता. सोन्याचे वाढणारे दर आणि वाढते ऊन यामुळे दिवसा सराफ बाजारात फारशी रेलचेल दिसून आली नाही, पण सायंकाळी मात्र सराफ बाजारात सोने खरेदीसाठी गर्दी उसळली होती. सायंकाळपर्यंत अंदाजे तीन कोटींवर उलाढाल झाल्याचं अजय नाशिकर यांनी सांगितलं. तसेच अक्षय तृतीयेच्या दिवशी विविध कंपन्यांच्या शोरूममध्ये पूर्वसंध्येला दुचाकी आणि चारचाकी वाहनांची आगाऊ नोंदणी करण्यात आली होती.
जय श्रीराम, जय श्रीराम. आज सुंदर साडेतीन मुहूर्तातला सण अक्षय तृतीया. अक्षय तृतीया संपूर्ण देशात मनवला जातो, परंतु आपल्या खानदेशामध्ये त्याची फार जागरूकता आहे आणि माहेरवाशिणींसाठी हा अक्षय तृतीयाचा सण आहे. अक्षय संचय योजना म्हणजे अक्षय होण्यासाठी आज नवीन नवीन वस्तू खरेदी केल्या जातात. त्यात सर्वात महत्त्वाचं सोन्याला महत्त्व दिलं जातं. सुवर्णाचे दागिने किंवा शुद्ध सोने हे अक्षय तृतीयाला खरेदी केले जातात.
परंतु आता नुकतीच लग्न सराई संपलेली आहे, प्रचंड उन्हाळा आहे आणि अचानक ह्या दीड ते दोन महिन्यात जे भाव वाढ झाली, प्रचंड सोन्या चांदीत भाव वाढ झाली आंतरराष्ट्रीय बाजारानुसार, त्यामुळे आज शुद्ध सोन्याचा भाव बहात्तर हजार नऊशे, काल सोन्याचा भाव एकाहत्तर नऊशे होता. अक्षय तृतीयामुळे सोनं वाढलं नाही तर शेअर मार्केटमुळे काल जी शेअर मार्केटमध्ये भाव उतरले त्याचा हा परिणाम दिसून येतोय. पण साधारणतः पंच्याहत्तर बहात्तरच्या दरम्यान हे भाव असतील. पुढची दिवाळी ऐंशीच्या आसपास पण जाईल, जून महिन्यात थोडं कमी पण होईल, असा हा सर्व खेळ चालू राहील. पण ह्या सर्व परिणाम बघता आज अक्षय तृतीयाला ग्राहक सोनं आपलं अर्धा ग्रॅम, एक ग्रॅम, दोन ग्रॅम भाव वाढ जरी झाली तरी थोड्या प्रमाणात घेत राहणार. असा अक्षय तृतीयाचा सण सर्वजण आपण मनवतो. आणि आज शुद्ध सोन्याचा भाव बहात्तर हजार नऊशे. आणि तमाम धुळेकर, तमाम Dhule जिल्ह्यातले आणि आपले तमाम धुळ्यातले मतदार यांना खूप खूप विनंती आहे की आपले माननीय जिल्हाधिकारी साहेब यांनी जे मतदानाचं आव्हान केलंय त्यांच्या आव्हानाला आपण प्रतिसाद देऊया आणि सर्वांनी, सर्व मतदार बंधूंनी यावेळेस नवीन मुहूर्त वीस तारखेला आहे, तो पण एक अक्षय तृतीयासारखाच मुहूर्त आहे आणि शंभर टक्के मतदान कसं होईल हे सर्वांनी मतदान करावं. माननीय कलेक्टर साहेबांना यांना सुद्धा त्यांच्या वक्तव्याला आपण साथ द्यावी ही मी नम्र विनंती करतो.
आपल्यापासून वंचित असलेल्या महिलांसाठी खुशखबर, अपत्यप्राप्तीची प्रक्रिया आता सोपी करण्यात डॉक्टरांना यश आले आहे. यापुढे उपचारासाठी इतर शहरांमध्ये भटकावे लागणार नाही, कारण महाराष्ट्रातील Dhule जिल्ह्यात आधुनिक तंत्रज्ञानाने उपचार करणे शक्य होणार असून त्यामुळे आता येथील नागरिकांना महागड्या उपचारातून दिलासा मिळणार आहे. डॉक्टर धीरज सिंग राणावत यांनी सांगितले की महाराष्ट्रातील धीरज वंश फर्टिलिटी केंद्र धुळेची टीम सदैव उपलब्ध आहे. आतापर्यंत निपुत्रिक बालकांवर आधुनिक तंत्रज्ञानाद्वारे उपचार करण्याची योग्य व्यवस्था उपलब्ध नव्हती. त्यामुळे बहुतांश जोडप्यांना डॉक्टरांचा सल्ला घेऊन उपचारासाठी बाहेर जावे लागत होते. मात्र आता ही सुविधा Dhule महानगरात उपलब्ध आहे. केंद्रामध्ये I C S I, blastocyst embryoculture आणि फ्रोझन एम्ब्रियो हस्तांतरण यासारख्या आधुनिक तांत्रिक सुविधा आहेत, ज्यामुळे यशाचा दर अनेक पटींनी वाढतो. आतापर्यंत शेकडो विवाहित जोडपी पालक बनण्यात यशस्वी झाली आहेत. शिरपूर, शहादा, नंदुरबार आणि नाशिकसारख्या अनेक शहरांमधून यशस्वी उपचारांमुळे संपूर्ण कुटुंबाचा आनंद व्यक्त होत आहे. Dhule शहरात हे पहिले अत्याधुनिक केंद्र आहे, ज्याच्या संचलनामुळे लोकांना अधिक फायदा होईल. आर्थिकदृष्ट्या दुर्बल जोडप्यांना उपचारात दिलासा मिळेल. यावरील खर्च हप्त्याने भरण्याची सुविधाही उपलब्ध आहे. नैराश्यग्रस्त जोडप्यांवर सवलतीच्या दरात उपचार करून त्यांना मूल झाल्याचा आनंद देण्याचा उद्देश असल्याचे डॉक्टर सिंह यांनी सांगितले. यावेळी डॉक्टर अमित बाफना, डॉक्टर बरखा जैन, भ्रूणशास्त्रज्ञ जिज्ञासू जानी, संदेश जैन उपस्थित होते.
स्त्रीला आम्ही दहा ते अकरा दिवस इंजेक्शन देतो अंडीचे बीज वाढवण्यासाठी. जेव्हा बीज एक स्पेसिफिक साईजपर्यंत वाढतात तेव्हा वाईफला आम्ही भरती करतो अर्ध्या दिवसासाठी. अंडी काढायचं प्रोसेसला ओवम पिकअप म्हणतात. त्याच्यामधून अंडी रिट्रीव्ह केले की आम्ही लगेच I V F लॅबमध्ये ते फ्लुइड ट्रान्सफर करतो. त्याच्यामधून एम्ब्रिओलॉजिस्ट बघतात की किती चांगले एग्स आहेत, कसे क्वालिटीचे आहेत. मग हजबंडचं सिमेन घेतलं जातं, त्याला वॉश केलं जातं. मग इक्सी म्हणजे ॲडव्हान्स फर्टिलायझेशन टेक्निक, एका एगमध्ये एका स्पर्मला टाकून फर्टिलायझेशन करायचं. त्याला पाच दिवसापर्यंत टेस्ट ट्यूब बेबी लॅबमध्ये इन्क्युबेटरमध्ये वाढवायचं. जे बाळ बनतं पाचव्या दिवसापर्यंत त्याला ब्लास्टोसिस्ट म्हणतात. त्याची क्वालिटी खूप चांगली असते, प्रेग्नन्सी देण्याचा चान्स पण खूप जास्त असतं. त्या सिच्युएशनवर आम्ही त्याला फ्रीज करून देतो एम्ब्रिओजला, लगेच ट्रान्सफर नाही करत, कारण आपल्याकडे एक दुसरी टेक्निक आहे फ्रोझन एम्ब्रिओ ट्रान्सफर, ज्याचे रिझल्ट फ्रेश ट्रान्सफरपेक्षा पंधरा ते वीस टक्के जास्त असतात. मग एम्ब्रिओजला फ्रीज करून परत एक महिन्याचा त्यांना एक ब्रेक देतो, काही त्यांनी हेल्थ आणखी हेल्थ इम्प्रूव्ह करायची, डाएट करायचं, योगा करायचं, आणि मग तिसऱ्या महिन्याला गर्भाशयाचं अस्तर तयार करून आम्ही बाळ ट्रान्सफर करतो. बाळ ट्रान्सफर केल्यानंतर पंधरा दिवसांनी प्रेग्नन्सी टेस्ट होतं, त्याच्यामध्ये कळतं की इम्प्लांटेशन झालं आहे, प्रेग्नन्सी झाली आहे का, त्याप्रमाणे आम्ही त्यांना पुढचं गाईड करतो. तर स्पेसिफिकली दोन ते तीन महिन्यात पूर्ण ट्रीटमेंट सायकल संपतो.
स्थापित की गई है. लास्ट वन ईयर से हम लोग ये लैब संचालन कर रहे हैं. मोस्ट जो सक्सेस रेट है अस्सी परसेंट है और जो भी पेशेंट आता है तो पेशेंट उसमें हंड्रेड परसेंट भी सक्सेस होती है. और जिसका जो उसके ऊपर हम लोग क्या करते हैं कि एक एडवांस टेक्निक होती है फ्रोजन एम्ब्रियो ट्रांसफ़र और ब्लास्टोसिस्ट कल्चर. उसमें क्या होता है कि डे फाइव का बच्चा, यानी कि जब हम लोग एक एक निकाल लेते हैं महिलाओं के अंदर से और उस हस्बैंड के शुक्राणु लेकर फर्टिलाइज करके हम लोग पाँचवें दिन का बच्चा ट्रांसफ़र करते हैं. इसको हम लोग बोलते हैं ब्लास्टोसिस्ट कल्चर. इसमें जो है जो मरीजों की जो पेशेंट है आई वी एफ के, उनमें सक्सेस दर अस्सी परसेंट बढ़ जाती है. तो हम लोग आपके माध्यम से ये बात उन लोगों तक पहुंचाना चाह रहे हैं कि आप लोगों को जो है पूना या फिर मुंबई जैसे क्षेत्र में जाने की ज़रूरत नहीं, या Dhule के अंदर ये सुविधा उपलब्ध की गई है.
महात्मा बसवेश्वर यांच्या आठशे त्र्याण्णव्या जयंतीनिमित्त धुळेतील महात्मा बसवेश्वर चौक येथून प्रतिमा पूजन करून रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात समाज बांधवांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदवला होता. प्रतिमा पूजन डॉक्टर सुशील महाजन, किशोर मोगलाईकर, दिनेश डोंगरे, नितीन लिंगायत, सचिन करणे, कपिल लिंगायत, शशी मोगलाईकर, चिलू आवळकंठे, राकेश गादगे, राजू हेडे, प्रशांत लगडे, अनिल शेट्टी, प्रवीण ज्ञाने, वाल्मिक लिंगायत, रिंकू लगडे, प्रशांत हेडे, पार्थ लिंगायत आदी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते.
भाऊ बोला.
एक मिनिट थांब, एक मिनिट थांब.
क्रांतीसूर्य
हा, बोला.
ज्योती क्रांतीसूर्य महात्मा बसवेश्वर यांच्या आठशेव्या त्र्याण्णव जयंतीनिमित्त सर्व वीरशैव लिंगायत बांधवांतर्फे सर्व बांधवांतर्फे कार्यक्रम आयोजित केला आहे. सकाळी साडेनऊ वाजता महात्मा बसवेश्वर चौकामध्ये प्रतिमा पूजनचा आहे. त्यानंतर महापालिका आणि कलेक्टर ऑफिस दुपारी बारा वाजता महाराजांच्या जन्मानिमित्त गल्ली नंबर पाच मठ येथे जन्मोत्सव साजरा केला जाणार आहे. तरी सर्वांनी यावे. तसंच अक्षय तृतीयेनिमित्त सर्व धुळेकर हिंदू बांधवांना हार्दिक शुभेच्छा.
नाव सांगा.
सकाळी प्रतिमा पूजन, त्यानंतर साडेनऊ वाजता रॅलीचे आयोजन केले आहे. रॅलीची रॅली आपली गल्ली नंबर पाच येथून निघून Dhule महापालिका तेथून कलेक्टर ऑफिस येथे निघणार आहे. नंतर मठामध्ये गल्ली नंबर पाच येथे महाराजांचा जन्मोत्सव साजरा केला आहे. तसेच संध्याकाळी सहा वाजता भव्य अशी मिरवणूक आयोजित केली आहे. मिरवणुकीनंतर मिरवणूक झाल्यानंतर मठामध्ये महाप्रसादाचा कार्यक्रम आहे. तरी नम्र विनंती.
मतदान करणे हा प्रत्येक नागरिकाचा मूलभूत अधिकार असून मतदान सर्वांनी करावे, कारण मतदान हा आपला महत्त्वाचा हक्क आणि अधिकार आहे. त्यामुळे मिळालेल्या या अधिकाराचा वापर प्रत्येक भारतीय नागरिकाने प्राधान्याने करावा आणि मतदानाचे कर्तव्य पार पाडावे. देशातील लोकशाहीच्या भवितव्यासाठी आणि आपल्या पुढील पिढीसाठी मतदान करणं खूप गरजेचं आहे. त्यामुळे मतदान करणं टाळू नये असं आवाहन माता हिंगलाज वृत्तवाहिनीतर्फे करण्यात आलं आहे. सुमारे नऊशे वर्षांपूर्वी लोकसंसदेची यशस्वी स्थापना करणारे महिला सक्षमीकरणाचे जनक, क्रांतीसूर्य, समतानायक, थोर समाज सुधारक, लिंगायत धर्म संस्थापक महात्मा बसवेश्वर महाराज यांचे कार्य सर्व समाजात या घटकांसाठी प्रेरणादायी आहे, असे प्रतिपादन माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले. नंदुरबार येथील बालवीर चौक महात्मा बसवेश्वर नगर भागात थोर समाज सुधारक महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या आठशे ब्याण्णव्या जयंतीनिमित्त रघुवंशी बोलत होते. रघुवंशी पुढे म्हणाले की कर्नाटक राज्यात जन्मास आलेले महात्मा बसवेश्वर महाराज यांनी सुरू केलेले कार्य शतकानुशतके इतिहासात अजरामर आहे. सदैव सामाजिक बांधिलकी जोपासणारे महादू हिरणवाळे यांनी महात्मा बसवेश्वरांचे कार्य नंदुरबार जिल्ह्यात रुजवले. तसेच शासकीय स्तरावर बसवेश्वर महाराज यांची जयंती साजरी करण्याचा या मागणीला देखील यश आले आहे. आजच्या युवा पिढीने देखील महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या विचारांचे अनुकरण करण्याचे आवाहन माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांनी केले. अभिवादन कार्यक्रमास नंदुरबार नगरपालिकेचे माजी नगराध्यक्ष कुणाल वसावे, क्षत्रिय राजपूत समाजाचे अध्यक्ष मोहिनीराज राजपूत, राज्य कर्मचारी महासंघाचे प्रदेश उपाध्यक्ष रणजितसिंग राजपूत, नंदुरबार जिल्हा महिला सक्षमीकरण सदस्या श्रीमती सुलभा महिरे, सेवानिवृत्त गट विकास अधिकारी बी डी गोसावी, पत्रकार हिरालाल चौधरी, भटक्या विमुक्त हक्क परिषदेचे सचिव रामकृष्ण मोरे, शेतकरी सेवा संघाचे कर्मचारी जगन खेडकर, डॉक्टर भूषण पालकडे, सुभाष चौधरी, ज्ञानेश्वर चौधरी, भास्कर रामोळे, वीरशैव लिंगायत गवळी समाजाचे लक्ष्मण यादबोले, मनोहर बारसे, अण्णा घुकरे, लक्ष्मण गठरी, नटावद एन टी व्ही एस शाळेचे उपशिक्षक भरत गवळी, इंदिरा महिला बँकेचे निवृत्त कर्मचारी आवडाजी गवळी, अशोक यादबोले, दीपक गोडळकर, सच्चिदानंद व्यायामशाळेचा मल्ल पवन गवळी आदी उपस्थित होते.
महादू हिरणवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली कार्यक्रमाचे संयोजन प्राध्यापक एकनाथ हिरणवाळे, सदाशिव गवळी, काशीनाथ गवळी, सुदाम हिरणवाळे, राहुल पाटील, विशाल हिरणवाळे, गोपाल हिरणवाळे आदींनी संयोजन केले. सहसंपादक सुनील गवळी.
बसवेश्वर महाराजांच्या जयंतीच्या निमित्ताने मी सर्वप्रथम आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. देतो अत्यंत जिव्हाळ्याने हिरणवाळे दरवर्षी कार्यक्रम करत असतो आणि एक सामाजिक बांधिलकीतून मनापासून त्यालाही धन्यवाद देतो. आणि अशीच समाजाप्रती एक चांगली भावना ठेवून, कारण समाजामध्ये आता आपल्याला ज्या ज्या महात्मांनी दिशा दाखवल्या आहेत त्यांचं अनुकरण करण्याची आता गरज आहे, वेळ आहे. पण कोणालाही त्या गोष्टीकडे जास्त लक्ष देत नाही आणि म्हणूनच आपल्या समाजाचं सुद्धा दैवत असलेलं महात्मा बसवेश्वर महाराजांचंही स्मरण आपल्याला करता यावं म्हणून महादू सगळ्यांना बोलवतो आणि आपण सगळेजण येतात. पुनश्च एकदा तुम्हाला मनापासून शुभेच्छा देतो.
शेवटी पुन्हा एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर. ज्ञानेश्वर पाटील यांच्या भगीरथ प्रयत्नामुळे कुंडाणेकरांची भागते तहान. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या पथकाची बनावट दारू कारखान्यावर धाड. परिचारिका दिनानिमित्त Dhule जिल्हा रुग्णालयात भव्य रक्तदान शिबिर संपन्न. निजामपूर पोलीस ठाणे हद्दीत झालेल्या पवन ऊर्जा टॉवर चोरी प्रकरणातील चोरटे गजाआड. अक्षय तृतीया सणाच्या पार्श्वभूमीवर सोने चांदी खरेदीतून तीन कोटींचा टप्पा ओलांडला. मातृत्वापासून वंचित महिलांसाठी परवडणारी उपचार सुविधा आता Dhule शहरात उपलब्ध. महात्मा बसवेश्वर जयंतीनिमित्त धुळ्यात रॅली संपन्न. महात्मा बसवेश्वरांचे कार्य सर्व घटकांसाठी प्रेरणादायी, चंद्रकांत रघुवंशी. याचबरोबर माता हिंगलाज टीव्ही न्यूजचं बातमीपत्र संपलं. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार. जय हिंगलाज.